गेल्या काही दिवसापासून बघतो आपण बीडमध्ये सुरू आहे त्यानंतर धनंजय मुंडे जे आहेत कसं बघतात तुम्हाला यातून काय म्हणायचं मला काय प्रश्न विचारायचे विचारांना त्याच्यामध्ये धनंजय मुंडे गाज आलेले आहेत त्यांच्याशी काही चर्चा झाली आपली हो तास दोन तास आम्ही दोघ बोललो व्यवस्थित राजकीय बोललो सामाजिक बोललो आध्यात्मिक बोललो दोन अडीच तास चर्चा झाली त्यांची त्यांच्या मानसिकतेचा आढावा घेतला मी आणि सगळं समजून घेतल्यानंतर मला असं जाणवलं की जो मुलगा राजकीय घराण्यामध्ये जन्माला आलेला आहे आणि पक्षाचे सगळे नेते ज्याचे बालमित्र आहेत त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी नसताना त्याला गुन्हेगार का ठरवतात असं मला जाणवतं असं मला वाटतं कारण की इतक्या वर्षापासून तो जवळ आहे गोपीनाथरावचा पुतण्या आहेत सगळ्या नेत्याबरोबर तो राहिलेला आहे आणि त्याची पार्श्वभूमी ही गुन्हेगाराची नाहीच आहे त्याला जाणीवपूर्वक गुन्हेगार ठरवत आहे असं मला वाटतंय पण यात नुकसान आमच्या संप्रदायाचं इतकं झालं की गेल्या सातशे वर्षापासून जातीवाद नसावा या माताचे ज्ञानेश्वर महाराज आहेत आणि जातीवाद नष्ट करत करत आलेला काही राजकीय स्वार्थी लोकांनी पुन्हा तो उफळून आणला तो म्हणजे संतांच्या कार्यावर कुठेतरी पाणी फिरले असं मला वाटतंय जाती सलोखा नष्ट होत चाललेला आहे असं वाटतंय याच्यामध्ये वा या सगळ्या प्रकरणामध्ये अशी चर्चा होती की भगवान गटांच्या मुलीच्या पाठीशी आहे भक्कम पाठीमागे आहेत केवळ पाठीमागे नाही येतो भक्कमपणे पाठीमाग आहेत दोन भाग आहेत त्याचे जे गुन्हेगार असतील त्याचा शोध चालू आहे मला अजूनही मीडियाला एक विचारावं असं वाटतं की ज्या लोकांनी हे प्रकरण केलं निघडून हत्या केली त्यांची मानसिकता का बिघडली मीडियाने का नाही दाखवलं कारण की अगोदर त्यांना जी मारहाण झालेली आहे ते पण दखल घेण्याजोगी आहे असं मला वाटतं आणि तो त्यांच्या गावातला बैठकीतला विषय आहेत त्याला सेन्सिटिव्ह विषयाला राजकीय हवा देऊन सामाजिक सलोखा बिघडला असं मला वाटतं यातून तो, तो त्यांचा गावाचा मुद्दा आहे तो आणि खंडणीवर जगणारे हे नेते नाहीत ना ज्याच्यावर मीडिया आज आक्षेप करतो गेल्या त्रेपन्न दिवस झाले होते मीडिया ट्रायल चालवलेत त्याच्यामध्ये धनंजय मुंडे खंडणी करून जगणारा माणूस किंवा गुन्हेगार नाहीये ना त्याला तुम्ही कायमस्वरूपी हेच ठरवताय ना तुम्ही त्याची पार्श्वभूमी ती नाही आहे ना एकंदरीत या सगळ्या राजकारणामध्ये भयानक परिणाम झालाय वारकरी संप्रदायात सुद्धा झाला जातीवाद ज्या लोकांना माहिती नाही त्याला सुद्धा मीडियाद्वारे जातीवाद माहिती झाला म्हणजे जे संत सामाजिक सलोख तयार करतात त्यांच्यामध्ये सुद्धा तेढ निर्माण होत आहे राजकीय स्वार्थ हा आमच्या दृष्टीने क्षणिक असतो तो काही काळापुरता राजकीय फायदा असतो तो कायमस्वरूपी राजकीय फायदा नसतो पण कायमस्वरूपी सलोका बिघडून सामाजिक पाप करणं या माणसाला कधी समाधान मिळत नसतं आता सत्तेमधील काही आमदार असतील काही विरोधक असतील ते देखील आता राजीनाम्याची मागणी करता येते तो त्यांचा खासगी विषय आहे मी सामाजिक स्तरावर तुम्हाला बोलतोय तू गुन्हेगार नाही आहे धनंजय हे मी शंभर टक्के सांगू शकतो आणि गड त्याच्या पाठीमाग आहे आणि पक्षाचे जे नेते आहेत त्यांना सुद्धा याची जाणीव आहे बाकी हा जो विषय आहे किती तानायचा किंवा धरायचा हा ज्याच्या त्याचा विषय आहे शंभर टक्के जाणीवपूर्वक त्रास दिला मला धनंजय मी काल धनंजयला बोलतो बोलत या गोष्टी बोललो की आमच्या क्षेत्रात इतका त्रास सहन करणार असता तो मोठा संत झाला असता कारण की एकदाच धनंजयवर ही पाळी आलेली नाही घर फुटलं तेव्हा धनंजयने भरपूर सोचलेले तिथून पुढे उंच उडाण घेत असताना पुन्हा गेले त्रेपन्न दिवसापासून त्याची मानसिक अवस्था किती आहे जरी तो आज इथे आलेला आहे तर तुम्ही त्याच्या हाताला पहा सलाईन लावलेला आहे किती सहन करावा एखाद्या माणसाने फार चांगलं बोललात तुम्ही ज्या पद्धतीने राजकारण सुरू आहे हेच आम्ही तुम्हाला सांगतो एखाद्या सेन्सिटिव्ह मुद्द्याच्या आडून राजकारण किंवा जातीवाद करू नका ही भित्री पद्धत झाली समोरासमोर लढा समोरासमोर जय पराजय करा हे पुरुषी राजकारणाची पद्धत आहे एखाद्या मुद्द्या आडून तुम्ही आघात करू नका ते चांगलं नाही आहे आणि त्याचा फार काळ फायदा होईल असं मला नाही वाटत कारण की गेल्या तीस दिवसापासून मी समाजामध्ये फिरतोय त्यांच्या सुद्धा भावना माझ्यापर्यंत आलेल्या आहेत कारण की इथे सगळ्यांनाच बोलवणारा धनी असतो आणि हे समाजाला पक्क माहिती भविष्यात याचे देखील राजकीय वाईट परिणाम होऊ शकतात याची प्रत्येक पक्षाच्या नेत्याने दखल घेतली पाहिजे

यात आव्हान करण्यासारखं काय फक्त जे नेते आहेत ज्यांच्या हातात माझं फार प्रसिद्ध वाक्य आहे डॉक्टर नेते गुरु आणि वकील चांगलं मिळालं तर माणसाचं कल्याण याच्यात एक जरी माणूस चुकीचं मिळाला तर तुमचं आयुष्य होत असतो तस सामाजिक आयुष्य हे चांगल्या नेतृत्वामध्ये आहे देखील याच्यात सहकार्य करावं आणि जातीय सलोखाव बिघडू नये याची दक्षता घ्या यात आव्हान करण्यासारखं काय आहे फक्त जे नेते आहेत ज्यांच्या हातात माझं प्रसिद्ध वाक्य डॉक्टर नेते गुरु आणि वकील चांगले मिळालं तर माणसाच कल्याण होत याच्यात एक जरी माणूस चुकीचं मिळाला तर तुमचं आयुष्य होत असत तस सामाजिक आयुष्य हे चांगल्या नेतृत्वामध्ये आहे जेवढं नेतृत्व चांगलं असेल समाज स्वस्त असेल विकृत नेतृत्व समाजाला कधीही खड्ड्यात नेणार असत